झाशीच्या राणीचं नाव आपण एखाद्या लेखामध्ये जर वाचत असलो तर आपल्या डोळ्यासमोर चित्र उभं राहतं. एक महान पराक्रमी राणी घोड्यावर बसलेली आणि पाठीला आपल्या लहान बाळाला बांधलेलं, हातात दोन तलवारी घेऊन शत्रूशी झुंज देणारी झाशीची राणी. तर मित्रांनो, आपण अनेक पराक्रमाच्या गोष्टी ऐकल्यात झाशीच्या राणीच्या, परंतु तुम्हाला हे माहीत आहे का की झाशीच्या राणीचं मूळ नाव काय आणि झाशीच्या राणीचं कोकणचं नातं तरी काय? सासर माहेर हे कोकणातलंच आहे. हे जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, कोकणची मणिकर्णिका झाशीची राणी लक्ष्मीबाई झाली तरी कशी हे जाणण्यासाठी व्हिडिओ पहा. आपण कोकणातून असताल तर गावाचं नाव नक्की शेअर करा. मी अनंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. मित्रांनो, झाशीच्या राणीचं मूळ नाव मणिकर्णिका मोरोपंत तांबे होतं. प्रेमाने त्यांना सगळेजण म्हणून बोलायचे. त्यांचा जन्म एकोणीस नोव्हेंबर अठराशे अठ्ठावीस साली वाराणसी या ठिकाणी झाला. चार वर्षाची मणिकर्णिका असताना आईचा मृत्यू झाला आणि त्यानंतर वडिलांनी सांभाळ केला. मोरोपंत तांबे हे आधुनिक आणि उच्च विचारसरणीचे होते आणि मणिकर्णिकाला लहानपणापासून वडिलांनी स्वाभिमानी बनवलं होतं, पूर्ण स्वातंत्र्य दिलं होतं. मणिकर्णिका यांचे वडील मोरोपंत पेशव्यांच्या दरबारात कार्यरत होते. मनूची आई नसल्यामुळं ते मनूला दरबारात घेऊन जात असत आणि याच ठिकाणी दरबारातलं शिक्षण पूर्ण झालं. अहो, मोरोपंत यांनी आपल्या मुलीला शस्त्र चालवणे, घोड्यावरती स्वार होणे, वाऱ्याच्या वेगाने तलवार चालवणे, घोडा वाऱ्याच्या वेगानं पळवणे, तोफांना बत्ती देणे हे सर्व शिक्षण युद्धाचं आपल्या मुलीला दिलेलं होतं. आणि नंतर पुढे पहा, मनूचं लग्न झाशीचा राजा गंगाधरराव नेवळेकर यांच्याबरोबर झालं आणि लग्नानंतर देवी लक्ष्मीच्या सन्मानार्थ मणिकर्णिका यांचं नाव राणी लक्ष्मीबाई असं ठेवण्यात आलं. मित्रांनो, पूर्वी लग्नानंतर नावं बदलत होती आणि म्हणूनच या ठिकाणी मणिकर्णिका राणी लक्ष्मीबाई झाली. आणि लग्नानंतर सुद्धा राणी लक्ष्मीबाई दरबारात लक्ष द्यायच्या सगळ्या कारभारात. आणि काही कालावधीनंतर राणी लक्ष्मीबाईंना सुंदर असं एक बाळ झालं.
परंतु काही दिवसात या मुलाचा मृत्यू झाला आणि नंतर अठराशे त्रेपन्न मध्ये राजानं आपल्या परिवारातील एका मुलाला दत्तक घेतलं. त्याचं नाव दामोदर ठेवण्यात आलं. आणि त्यानंतर एकवीस नोव्हेंबर अठराशे त्रेपन्न साली राजा गंगाधर नेवळेकर यांचा मृत्यू झाला हो. यावेळी राणी लक्ष्मीबाई अशी परिस्थिती असताना सुद्धा राणी लक्ष्मीबाई डगमगल्या नाहीत. त्यांचा जो मुलगा आहे दामोदर, याचं वय कमी असल्यामुळं राज्याचा कारभार स्वतः सांभाळत होत्या. आणि त्याच वेळी आपल्या भारतामध्ये खूप प्रदेशामध्ये, संपूर्ण म्हणजे बराचसा भाग भारताचा इंग्रजांच्या ताब्यात गेला होता. ईस्ट इंडिया कंपनी आपल्या भारतामध्ये राज्य करत होती. त्यांचा नियम होता की राजाला जर स्वतःला मुलगा नसेल त्या राजाचा उत्तराधिकारी त्याचा स्वीकार करत नव्हते. म्हणजे राजाचा कारभार ईस्ट इंडिया कंपनी पाहणार. ईस्ट इंडिया कंपनीला दत्तक हे मान्य नव्हतं बघा त्या काळी. आणि अशी राज्य खालसा करत होते इंग्रज. आणि ते राज्य ताब्यात घेऊन त्या राजाला खर्चासाठी फक्त पेन्सिल दिली जाईल अशा प्रकारचे इंग्रजांनी पत्रक काढलं होतं. आणि अशाच प्रकारे इंग्रजांनी राणी लक्ष्मीबाई यांच्या मुलाला राजा म्हणून इंग्रज स्वीकारत नव्हते. इंग्रज त्रास देऊ लागले आणि सततच्या या त्रासाला कंटाळून राणी लक्ष्मीबाई झाशीचा किल्ला सोडला आणि राणी महालात येऊन राहू लागल्या. राणी लक्ष्मीबाईंना माहीत होतं की इंग्रज झाशीवरती कब्जा नक्की करणार, पण हळूहळू त्यांनी आपली फौज वाढवली, सैन्यबळ वाढवलं. काही झालं तरी आपली झाशी इंग्रजांना द्यायची नाही निर्धार केला राणीनं. आणि शेवटी सात मार्च अठराशे चोपन्न साली झाशी ताब्यात घेण्याचा इंग्रजांनी आदेश काढला. परंतु या आदेशाला उत्तर देत मैं मेरी झाशी नहीं दूंगी असा स्पष्ट शब्दात इंग्रजांना सुनावलं. आणि इंग्रज आणि राणी यांच्यामध्ये युद्ध चालू झालं. सन अठराशे सत्तावन्न मध्ये हा संघर्ष वाढला आणि त्याच वेळी ओहरच्या आणि दतिया त्या ठिकाणच्या जाती होत्या यांनी झाशीवर आक्रमण केलं. परंतु झाशीची राणी यांनी हे युद्ध जिंकलं आणि ही परकीय जी आक्रमणे होती पळवून लावली त्यांना सगळ्यांना. याच्यानंतर अठराशे अठ्ठावन्न मध्ये पुन्हा इंग्रज झाशीकडे आले आणि संपूर्ण झाशीला घेरलं आणि पुन्हा युद्ध त्या ठिकाणी सुरुवात झाली युद्धाला. अहो पंधरा दिवस घनघोर असं युद्ध चाललं होतं. झाशीची राणी निखरानं लढत होती. विचार करा, आपलं छोटंसं बाळ आणि या छोट्याशा बाळाला आपल्या कमरेला बांधलेलं आणि झाशीची राणी घोड्यावरती दोन तलवारी हातात घेऊन इंग्रजांची मुंडकी धडाधड वेगळी करत होती. परंतु इंग्रजांची शक्ती भयंकर होती. अत्याधुनिक शस्त्र इंग्रजांच्याकडे होती, बंदुका वगैरे त्या काळी. आणि त्या ठिकाणी झाशीच्या राणीला माघार घ्यावी लागत होती. आणि या युद्धातून राणी आपल्या मुलाला पाठीवर बांधून घोड्यावर बसून काही निवडक सैन्यासह पळण्यात त्या ठिकाणी यशस्वी झाली इंग्रजांच्या तावडीतून. आणि पुढे नंतर झाशीची राणी तात्या टोपे यांना भेटली.
आणि तात्या टोप्यांच्या मदतीनं ग्वाल्हेरचा एक किल्ल्यावरती विजय मिळवला. आणि याच्यानंतर ग्वाल्हेरच्या किल्ल्यावरून किंग रॉयल आयरिन हा इंग्रज अधिकारी होता. या इंग्रज अधिकाऱ्याच्या विरोधात झाशीच्या राणीने युद्ध पुकारलं. या युद्धामध्ये राणी लक्ष्मीबाई निकरानं लढत होती इंग्रजांच्या बरोबर. अहो, मुलाला पाठीवर बांधलेलं, दोन्ही हातात तलवारी घेऊन राणी लढत होती घोड्यावर बसून. परंतु लढता लढता या युद्धामध्ये राणी लक्ष्मीबाई यांना एक दुखापत झाली आणि लढता लढता घोड्यावरून राणी खाली पडली. अहो, पुरुषाप्रमाणे पोशाख होता की इंग्रजांनाही कळालं नाही पुरुष आहे का स्त्री आहे. आणि त्यावेळी त्यावेळी राणी लक्ष्मीबाईंचे काही निवडक सैनिक होतं. या निवडक सैनिकांनी राणीला घेऊन गेले, जवळच असलेल्या एका मंदिरात घेऊन गेले आणि त्या ठिकाणी राणी लक्ष्मीबाईंनी शेवटची इच्छा व्यक्त केली हो की कोणत्याही इंग्रजाने माझ्या शरीराला स्पर्श करू नये. सतरा जून सतराशे अठ्ठावन्न साली कोटा येथील सराईजवळ ग्वाल्हेरच्या ठिकाणी फुलबाग म्हणून एरिया आहे, ग्वाल्हेरची फुलबाग, या ठिकाणी राणीला वीर मरण त्या ठिकाणी आलं आणि त्याच ठिकाणी त्या सैन्यांनी राणीचं अंत्यसंस्कार केले. त्या ठिकाणी मृत्यूवेळी एकोणतीस वर्षाचं वय होतं फक्त. अशी महापराक्रमी राणीनं इंग्रजांच्या विरुद्ध शेवटच्या श्वासापर्यंत लढले, परंतु जोपर्यंत शेवटचा श्वास होता तोपर्यंत झाशी आपली दिली नाही. तर मित्रांनो, हे विचार होते छत्रपती शिवरायांच्या विचाराला धरून या महापराक्रमी राणीनं युद्ध केलं इंग्रजांच्या बरोबर. तर मित्रांनो, ही झाशीची राणी म्हणजेच मणिकर्णिका आणि यांचं जे गाव होतं मनकर्णिका, यांचं सासर म्हणजे स्वतःच ते रत्नागिरीचं पावत जो मार्ग आहे, लांजापासून फक्त अर्धा तासावरती कोटगाव म्हणून गाव आहे आणि हे गाव झाशीच्या राणीचं सासर होतं. आजही त्या ठिकाणी मित्रांनो त्यांचे वंशज त्या ठिकाणी राहतात, नेवाळकर म्हणून आज सुद्धा आहेत. आणि झाशीच्या राणीचं मूळ गाव त्यांचं स्वतःच म्हणजे मनकर्णिकेचं गाव. एका गावामध्ये पुरावा आजही सापडतोय. चिपळूण तालुका येतो आणि चिपळूण तालुक्यापासून पस्तीस किलोमीटर अंतरावरती गुड नावाचं गाव आहे आणि या गावामध्ये आजही झाशीच्या राणीचे वंशज म्हणजे त्यांची पिढी त्या ठिकाणी पुढची सापडते. प्रवीण तांबे म्हणून यांच्याकडे वंशावळ आजही आपल्याला सापडते. पराक्रम त्यांनी गाजवला इंग्रजांच्या विरुद्ध की आजही डोळ्यासमोर चित्र उभं राहतं. आपल्या घरातल्या मुलींना आपण गोष्टी सांगतो झाशीच्या राणीबद्दलच्या. एखाद्या मुलीनं आजही पराक्रम केला तर तिला झाशीच्या राणीचा उल्लेख म्हणून नाव दिलं जातं. शेकडो वर्षाचा काळ जरी गेला तरी हा पराक्रम कायमच आपल्या ध्यानात राहणार, यात शंका नाही. मित्रांनो, ही माहिती जर आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा. राणी लक्ष्मीबाई यांचा विजय असो सदैव अशी कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.